पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालय अंतर्गत टिंगरेनगर ते फुलेनगर दरम्यान मीटर पासिंगसाठी ट्रॅक आहे. येथे रिक्षा चालकांना तेथील काही अनधिकृत व्यक्तींकडून मीटर पासिंगसाठी आर्थिक फसवणूक होत आहे. यामध्ये प्रत्येक रिक्षा चालकांकडून साडेसातशे ते पंधराशे ते दोन हजार रुपयापर्यंत लुटले जात आहे. तसेच यामध्ये काही भ्रष्ट आर टी ओ अधिकारी सुद्धा सामील आहेत अशी शंका वर्तवली जात आहे. MAHA MEDIA News Pune.
दादा, मीटर पासिंगला किती पैसे दिले तुम्ही?
किती घेतले का? आठशे आठशे ऐंशी. आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी कशाबद्दल?
मीटर पासिंग.
मीटर पासिंगसाठी पैसे लागतात रजिस्टरला, त्याशिवाय पासिंग होणार नाही असं काय बोलले का?
हा, घेतले आता त्यांनी मीटर पासिंग.
किती पैसे घेतले तुमच्याकडनं मीटर पासिंगला?
साडेसातशे, साडेसातशे आठशे काय ते.
साडेआठशे.
साडेआठशे.
किती?
साडेआठशे. अरे काय रेडियमचे नऊशे रुपये.
मेरा नाम हबीब पीर मोहम्मद शेख है. मेरे भाई का परमिट के लिए आया था, उसका नाम इब्राहिम पीर मोहम्मद शेख है. उसके परमिट के लिए आया था, उसको मालूमात नहीं थी इधर के बारे में, मेरे को मालूमात थी, इसके लिए मैं इधर आया. तो मैं इधर देखा कि एक बच्चा है मेरे पास, एक लड़का है, उसका नाम नीलेश है, ब्लैक शर्ट पहना था उसने. उसने मेरे पास आया, उसने मेरे को बोला भाई आठ सौ रुपये पर इसका लगेंगे मीटर पासिंग का, और पाँच सौ छः सौ रुपये मीटर के लगेंगे, तो बोले बारह सौ तेरह सौ रुपये खर्चा आएगा उसका. बोला किस चीज़ का? तो उसने बोला बोले भाई रीडिंग लगेगा. बोला रीडिंग मैंने सब पहले से लगा के लाया नाना पेट से, मैंने स्टिकर भी स्टिकर सब लागे. मेरा खर्चा हुआ स्टिकर का दो सौ साठ रुपये, मीटर मीटर पासिंग है, कुछ पैसा नहीं लगता. तो उसके बाद उसने मेरे को बोला कि साहब दो साहब रहते, दोनों साहब को बोले पैसे देना पड़ता. बोले बोले कौन से साहब को, चल बोले मेरे को लेके चल, मैं चलता हूँ उनके बाद मैं पूछ सका कि पैसे लगते. मेरे को देख के उसने भाग के गया, आए नहीं मेरे पास उसने.
तुम्ही कशासाठी आला होता इथे?
Passing, meter passing.
Meter passing. नवीन गाडी आहे का तुमची?
हा, नवीन गाडी.
बरं, काय बोलले तुम्हाला?
मीटर पासिंगला ती पावतीला त्याला लागत तिथं.
आणि किती पैसे बोलले?
सातशे ऐंशी म्हणले आणि आणखी कशाचे ते ते असे
एकूण किती दिले?
याचे ते हजार रुपये दिले.
अं, साहेबांना द्यावे लागतील असं तसं, नाहीतर पासिंग होणार नाही.
हा, आतमध्ये पावती हे करावं लागते म्हणले, तिथं द्यावं लागत आतमध्ये.
अच्छा, असं बोलले तुम्हाला. ठीक आहे. आणि तुम्ही किती पैसे दिले मग? सातशे ऐंशी रुपये?
नाही नाही, हजार रुपये दिले.
हजार रुपये, ठीक आहे. हां.
मी मीटर पा पासिंगसाठी पुणे आर टी ओला आलतो. मीटर पासिंगसाठी सातशे ऐंशी रुपये घेतले पावतीला आणि स्टिकर वगैरे लावण्यासाठी माझ्याकडनं पाचशे रुपये घेतले, मीटर लॉक आणि स्टिकर लावण्यासाठी.
आणि काय बोलले तुम्हाला, कशासाठी पैसे लागतात?
ते म्हणले साहेबाला वरी द्यावं लागते सगळे, आम्हाला येत नाहीत, आम्हाला फक्त शंभर रुपये यातले राहतात असं पण बोलले.
अच्छा, आणि ज्याने ते एंट्री केली, शिक्का मारला, त्यांनी काय तुमच्याकडनं अजून पैशाची मागणी केली का?
नाही, सातशे ऐंशी मीटर पासिंगला घेतले आणि पाचशे रुपये स्टिकरसाठी घेतले.
ओके, म्हणजे बाराशे ऐंशी रुपये ओके, ठीक आहे.
बाराशे रुपये दिले मी.